नमस्कार आता आसा सावड्या पंचायत एरिया गांधीनगर हंगसर असा तुम्ही जणात असताना फाटी हा एक विषय हंग हायलाईट केला तो म्हणजे दोन्ही साईडीक उदक भरून उरताले आणि मदल्यान थोडीशी वाट उरताली त्या वाटेन लोक टू व्हिलर घेऊन वयल्यान जे स्पीडीर गाडयो हो देवतात तेव्हा हांगसर मधी एक्सिडंट जावपाचे चा खूप असले म्हणून हांगसर हा विषय हालायट केलो विषय हायलायट केले उपरात आज लेबर हाडून हांगसर दोन्ही सायडीच्यान जे उदक वचपची वाट जी आसा ही पी डब्ल्यू डीन केलेली असा जेणेकरून हा त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद म्हणतात कारण जे जे विषय हा दाखता जे जे विषय लोकांक खंय तरी त्रास जाता अशे विषय हांव दाखयता त्या विषयाचे रोखडोच तोडगो येता आणि हे ऑफिसर जे आमकां ह्या पी डब्ल्यू डीच्या रोड्साचे आसतले हे लोक जे आसा हे बरे मेळ्ळे आसा आनी कामूय करता आम्ही काम जायना तेवू दाखयता आनी तेणी काम केले उपरांन दाखयता के आम्ही दोन्ही बाजू दाखयता कारण खंय तरी उमेद वा एक उमेद काम करपाक तशेंच आम्ही हो एकच विषय न्हू जाल्यार कितलेशेच विषय आम्ही हायलायट करता ह्या विषयाचे तडगो काढून रोख त्या हजेर जे, जे कन्सर्न ऑथॉरिटी असा हे काम करता पण खूप बरे दिसता सो त्यांच्यानी असेच काम करचे लोकांतीचे का कर लोकांचे विषय घेऊचे आमी मागता कारण आम्ही सदांच कोणा त्रास करता असे व्हिडिओ काडिना कारण जे गरज असा ती गरजच आम्ही दाखवून देतात सो तुमी पळयता आवाज तुमचा आमचा आनंदेश सावंतेसय सवड्डे तुझे नाव किती फ्रीज हो आता एक म्हाका एक सांग आता हे जे उदक भरलं उदक एक वलतार भरल्या कारण हांगा एक्सिडंट जाऊ मेल्या मेल्या फाट दिसा मेल्या चड झाले मेल्या कितें पडल्या ते उदक सोडपाल्यूडी किती सोडत उदक सोडपाय उदक सोडपा जाय उदक जाय साडीचे मी हे गाडं येतात ते मारपास रिपोर्टर बोवाळ केल्या उपरात खरी काम जाता ना पंचायत सरपंच ना कोणाक दिसणार कोणाक दिसना की सांग बोवाळ केला म्हणजे त्यांना करता ना हा माझ्या इच्छा किती करता माझ्या इच्छा करता कोणाचा करतानी येऊन जाय बाबा उदक उरता उरता कोण एक सरपंच आमगे पंच जाऊ कोण आमचे काउन्सिलर कोण असा पण त्यांनी फुड्याकार घेऊन करपा जाय माझी इच्छा असा करपा जाय सारखे थँक्यू बाय थँक्यू नाव किती ओके आणि हे ते तुमक आता उदक भरून दिसतं पण हे गोवर्मेंटान हे पीडब्ल्यूडी उदक सोडपा जाय असं दिसतं तुका किती हा एक्सिडंट झाला खूप हय भरपूर भरता हय आणि एक्सिडंट जाता चान्स कमी आहे सारखे सारखे आणि जे वल्त झाले कारण हा एक्सिडंट जाते चान्सीस तो तर तुम्ही किती मेसेज जाता पंचायत तसेच आमचे डब्ल्यू डी कन्सर्न डिपार्टमेंट असा किती सांगा सोक सगळे केल्या पूर्ण बिघून टर्न उड्या पूर्ण बिघिन ओके कमी झाल्या पूर्ण सारखे ओके थँक्यू आता जे फाटल्यान उदक भरले असं पण हे उदक जाय डीच सोडप ना ते किती एक्शन घेऊन असं दिसतं तुम्हाला ह्या उदकेचे किया हा ऍक्सिडंट जाताचेुयल्या ज्यारूच हे काम जात सारखे जावपास मारे ओके थँक्यू सकाळ चल हेचं जे उदक तुमक भरून दिष्टी पडतं पण न ते पीडब्ल्यू डीन सोडपाई नका ओलतर ते डेंजर असा ऍक्सिडंट जाता चा किती म्हणता तुम्ही सोडपा थँक्यू